नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये आपण बघणार आहोत हळद. तर माझ्याकडे पिवळी हळद आहे, लावलेली आहे, काळी हळद पण आहे, काळी हळद पण लावलेली आहे. आता मी पांढरी हळद लावणार आहे, तर त्याची व्हिडिओ पण बनवणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघा पुढे. तर पांढरी हळद मला अवेलेबल झालेली आहे, माझ्या मैत्रिणीने दिलेली आहे, तिच्या माहेरावरून आणलेली आहे. तर तुम्हाला पण मी सांगणार आहे कशी असते ती, आणि मी लावले लावणार पण आहे, लावताना पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही पांढऱ्या हळदीची व्हिडिओ बघा लावताना, पांढरी हळद पण बघा. आणि औषधी वनस्पती आहे, काळ्या हळदीप्रमाणेच पांढरी हळदीचा उपयोग पण कॉस्मेटिकमध्ये केला जातो आणि आयुर्वेदामध्ये पण पांढऱ्या हळदीला महत्त्व आहे. तर तुम्ही व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण आणि कसा झाला ते सांगा. तर अजून पण माझ्या व्हिडिओ कशा तुम्हाला आवडतात का ते पण कमेंट करून सांगा. तर माझ्या गावाकडचे नेचर चॅनलमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.
नमस्कार. ही तुळस आहे. मला कुंडीमध्ये फांदी सापडली, म्हणजे फांदीला तुळस मंजूळ आले होते, ते सुकले होते, तर मग मी ती फांदी काढून घेतली. आता मी मंजूळ काढते, तिचे बी तयार करणार आहोत आपण तुळशीचं. तर आता हे मंजूळ मंजूळ वरचे वरचे काढून घेतले, ते आपण चोळून घेऊन त्यातलं बी काढणार आहोत. तयार होत आहे तुळशीचं बी. आणि आपण ते लावणार पण आहोत. तुळशीचं बी तयार आहे, तुळशी बीज. आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. हे बघा काय आणलं मला नवीन मिळालं. ही आहे पांढरी हळद, सफेद हळद पण म्हणतात, म्हणजे सफेद कलरची.
तर ही पांढरी हळद आहे, अगोदर सांगितल्याप्रमाणे. तर हे आपण लावणार आहोत. आपल्याकडे छोटीशी आहे, म्हणजे थोडीशी आहे, तर आपण मिनी लागवड करणार आहोत. पांढऱ्या हळदीची मिनी लागवड आणि तुळशीची पण लागवड करणार आहोत, तुळशी बीजाची. तर हे बघा, ही पांढरी हळद आहे आणि अशा प्रकारे पांढऱ्या कलरची आहे. पण मी खाऊन बघितली ना तर काळी हळद आणि पांढरी हळद दोन्हींची पण टेस्ट सारखीच आहे. तर मी काळी हळद पण लावलेली, झाडं पण तयार केलेले, आली पण तिला. ती आमची रानूबाई आहे, तिचं दिवसभर चालू असतं काही ना काही आणि सोबतच असते. तुळशीचं बीज आणि सफेद हळद. आता ही गौरी घेतली आहे, म्हणजे शेणाची गौरी, कांडी काय बोलतात ना, तर आमच्याकडं गौरी बोलतात, शेणाची गौरी. तर ते खत म्हणून आपण वापरणार आहोत, शेणखत. तर त्याचे तुकडे करून घेतेय, तुकडे केलेले आहे. ही कुंडी आहे, याच्यामध्येच माती होती, पण ती माती मी खाली ओतून घेतलेली आहे ताटामध्ये. तर ह्या अशा कुंडीमध्येच मी लावणार आहे. माती आहे, आता आपण कुंडीमध्ये माती टाकणार आहोत. ही कलरफुल थोडीशी घेतली बा व्हिडिओमध्ये, नंतर आपल्याला आलं झाड तयार झालं तर मग छान वाटेल म्हणून. आणि छिद्र वगैरे नाही पाडत मी, कारण त्यात पाणी एकदा टाकलं ना की दहा पंधरा दिवस टाकायचंच नाही. तर माझ्या सगळ्याच कुंड्या तशाच आहे, एकदा टाकलं का परत टाकायचंच नाही मग. आणि जास्त नाही होऊन द्यायचं, थोडंसं कमीच ठेवायचं पाणी. कुंडीमध्ये माती टाकत आहोत. माती टाकून झालेली आहे. त्याच्यामध्ये पालापाचोळा होता मातीमध्ये, मग मी काय काढला नाही, तसाच ठेवलाय. आता हे आपण शेणखत म्हणून त्याचा उपयोग करत आहोत. वाळलेलं शेणखत आहे.
तर ते पाणी टाकल्यावरती ना ओलं होणार, ओलं झालं का त्याचा अर्क उतरणार, तर ते आपल्या झाडांना शेणखत मिळेल त्याचं. आता आपण टाकणार आहोत तुळशी बीज. तुळस टाकणार आहोत कारण हळद तर आपण खाली लावणार आहे ना, तर मग कुंडी वेस्ट जाईल, म्हणजे खालीच राहील, आपल्याला वरती काही दिसणार नाही. तर मग मी हळद लावून ठेवलेली आहे आणि तुळशीचे पण ते हळदीचे पण वरती झाडं येतील, पण ते जून जुलैमध्ये लावतात. मला आत्ता मिळाले म्हणून मग मी लगेच लावून ठेवते, नाही तर वाळून गेली तर मग ती परत येणार नाही. म्हणून मग मी थोडा वेळ पाण्यात ठेवली होती, भिजत घातली, मग ते ओलसर झाली आणि आता लावत आहे. पाणी टाकत राहिलं तर ती जमिनीमध्येच राहील. आणि कोणतीही हळद असा प्रकार आहे की ती जमिनीत असेल तर जून जुलैमध्ये पावसाळ्यामध्ये ना आपोआप उगून येते ती वरती. तर अशा प्रकारे तुळशीची पण लागवड केली, हळदीची पण लागवड केलेली आहे. मातीमध्ये आपण लावून दिलेलं आहे आणि पाणी टाकलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून आहे पुढे व्हिडिओ, संपले नाही अजून, अजून पुढे पण बघा. तर हे घरात आपण लावलेलं आहे, लागवड घरात केलेली आहे. आता आपण कुंडी बाहेर ठेवणार आहोत. Thank you very much. Bye bye.